कोल्हापूरची गादी म्हटली की सुरुवातीच्या काळामध्ये मागील 5 वर्षांमध्ये एक नाव प्रकर्षाने समोर येत होतं, ते म्हणजे संभाजीराजे छत्रपती यांचं. खरं तर संभाजीराजे छत्रपती हे काही वर्षांपूर्वी राजकारणामध्ये ॲक्टिवेट झाले, समाजकारणामध्ये ॲक्टिवेट झाले आणि त्यांनी हळूहळू राजकारणामध्ये पाय रोवायला सुरुवात केली. कालांतराने त्यांना राज्यसभेची खासदारकी देण्यात आली, परंतु त्यावेळेला हे बीजेपी पुरस्कृत असं होतं आणि म्हणूनच संभाजीराजे हे भाजपच्या जवळचे आहे असं लेबल त्यांच्यावरती लागलं. नंतरच्या काळामध्ये मराठा आरक्षणा प्रश्नी वेगवेगळे आंदोलनं असतील, मराठा लोकांचे वेगवेगळे प्रश्न असतील, हे मांडायला संभाजीराजेंनी सुरुवात केली. वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये जाऊन त्यांनी व्याख्यानं द्यायला सुरुवात केली आणि कुठेतरी बीजेपी विरोधाचा सूर त्यांचा मध्यंतरीच्या काळामध्ये यायला लागला. परंतु छत्रपती संभाजीराजे यांची कुठली एक ठोस राजकीय भूमिका आत्तापर्यंत तरी महाराष्ट्रासमोर आलेली नाहीये. तत्कालिक भूमिका त्यांच्या वेगवेगळ्या असू शकतात, मग त्या त्या वेळचा जो काही मुख्य प्रश्न असेल त्या संदर्भामध्ये संभाजीराजेंचं वैयक्तिक मत हे वेगवेगळं असू शकतं आणि ते ते वारंवार मांडत आलेले आहे. वेगवेगळे जे काही सत्ताधारी असतील त्यांच्या समोर ते प्रश्न मांडत आलेले आहे आणि अशा पद्धतीने सद्यस्थितीमध्ये तरी संभाजीराजे छत्रपती यांचं राजकारण चालू होतं. परंतु 2024 ची लोकसभा निवडणूक आली. या लोकसभा निवडणुकीमध्ये संभाजीराजे हे इच्छुक होते आणि लोकसभा निवडणूक त्यांना लढवून खासदार बनण्याची इच्छा होती. परंतु म्हणतात ना, राजकारण हे फार बेकार असतं, ते भल्या भल्यांना वर नेतं आणि भल्या भल्यांना खाली खेचून आणतं. आणि असाच एक राजकीय डाव महाविकास आघाडीकडून टाकण्यात आला आणि तो डाव म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांची उमेदवारी घोषित करण्यात आली. खरं तर संभाजीराजे यांची राजकीय महत्वाकांक्षा ही कुठेही लपून राहिलेली नव्हती. त्यासाठी त्यांनी स्वराज्य मावळा संघटनाही स्थापन केलेली होती आणि त्या संघटनेच्या माध्यमातूनही ते काम करत होते. परंतु अचानक महाविकास आघाडीने बॉम्ब टाकला आणि शाहू महाराजांना उमेदवारी दिली. आता याच्यानंतर वेगवेगळ्या बातम्या पेरायला सुरुवात झाली, संभाजीराजे नाराज आहेत का? आणि तिथून एक सुरुवात झाली की या छत्रपतींच्या घराण्यामध्ये वाद लावण्याचं काम तयार होतंय का? कोणी छत्रपतींच्या घराण्यामध्ये ठिणगी टाकण्याचं काम करतंय का? आणि नेमकं हे का आणि कसं, याच संदर्भात आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. तर सुरू करूया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, 2024 ही लोकसभा निवडणूक खरं तर छत्रपतींच्या घराण्यामध्ये मुळात तिथे हा वाद अस्तित्वात आहे की माहीत नाही, परंतु समाज माध्यमांमध्ये तरी असं चित्र तयार करण्यात येतं. सो 2024 ची लोकसभा निवडणूक ही छत्रपतींच्या घराण्यामध्ये फूट पाडणारी ठरली की काय असं चित्र समाज माध्यमांमध्ये निर्माण झालं. त्याचं कारणही तसं होतं, कारण संभाजीराजे छत्रपती यांची असलेली राजकीय महत्वाकांक्षा, याच्या आधी निवडून गेलेले होते ते राज्यसभेवरती खासदार म्हणून. समाजाच्या वेगवेगळ्या प्रश्नांसंदर्भात त्यांचा लढा चालू होता. Manoj jarange patil यांच्या आंदोलनात जेव्हा पहिल्यांदा लाठी हल्ला झाला त्यावेळेला तिथे सगळ्यात पहिल्यांदा पोहोचलेले हे छत्रपती संभाजीराजे होते. आणि त्याच्यानंतर जो काही तिथे आकांड तांडव झाला आणि मग सगळ्या नेत्यांची तिथे रीघ लागली. परंतु सुरुवात करणारे, रात्रीतून त्या दिशेला निघणारे हे छत्रपती संभाजीराजे होते. मग आता यांची एक स्वतःची राजकीय महत्वाकांक्षा होती, परंतु आता या निवडणुकीच्या राजकारणामध्ये पत्ते वेगवेगळे आणि डाव वेगवेगळे चालत असतात. म्हणून महाविकास आघाडीने अचानक कोल्हापूरला जात छत्रपती शाहू महाराजांची उमेदवारी डिक्लेअर केली आणि शाहू महाराजांची उमेदवारी डिक्लेअर केल्यामुळे मात्र आता संभाजीराजे नाराज झाले अशी चर्चा सुरू झाली. नंतर माध्यमांसमोर येऊन खुद्द संभाजीराजे यांनी शाहू महाराजांना निवडून आणण्यासाठी सगळी ताकद पणाला लावणार हे सांगितलं आणि झालंही तसंच की शाहू महाराज हे निवडून आले. आता शाहू महाराज निवडून आल्यानंतर येणाऱ्या विधानसभेमध्ये स्टँड कोणाचा काय असेल याची चर्चा सुरू झाली आणि या वेळेला मात्र आता या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एक आंदोलन कोल्हापुरात पेटलं. ते आंदोलन म्हणजे विशाळगडाचं आंदोलन. खरं तर विशाळगडाच्या अतिक्रमणाबद्दल संभाजीराजे यांचे वारंवार निवेदनं आहेत, आंदोलनं आहेत आणि त्याबद्दलचे वेगवेगळे वक्तव्य देखील आहेत. परंतु एके दिवशी ह्या सगळ्या अतिक्रमणाबद्दल एक आक्रमक भूमिका संभाजीराजेंनी घेतली आणि या संभाजीराजेंच्या भूमिकेमुळे कित्येक कार्यकर्ते विशाळगडावरती जमायला सुरुवात झाली आणि यातच एका टवाळखोरा ग्रुपने मस्जिदीवरती हल्ला करण्याचे काही व्हिडिओ आपण बघितले. एका गावामध्ये अल्पसंख्याक समाजावरती हल्ला झाल्याचे व्हिडिओ आपण समाज माध्यमांमध्ये फिरणारे बघितले आणि यातून संभाजीराजेंवरती टीकेची झोड उठली. MIMचे इम्तियाज जलील यांनी खरं तर संभाजीराजे खरंच शाहूंचे वंशज आहे का, शाहू महाराजांचं त्यांनी मला दिलेलं पुस्तक मी त्यांना परत करणार वगैरे वगैरे अशी वक्तव्य केली आणि एकूणच संभाजी महाराजांच्या विचारांवरती बोट ठेवण्याचं काम केलं. त्यानंतर महाविकास आघाडीतून देखील संभाजी महाराजांवरती टीका करण्यात आली आणि आता तर जितेंद्र आव्हाडांची संभाजी महाराजांवरती बोलताना त्यांची पातळीच घसरली आणि त्यांनी यांचा DNA तपासावा लागेल इथपर्यंत जाऊन यांची मजल मारली. त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाडांवरती हल्लाही झाला. आता या सगळ्या गोष्टींमध्ये काय घडतंय तर शाहू महाराज यांची धर्मनिरपेक्षता, तर संभाजी महाराज हे जातीयवादी हिंदुत्ववादी आहे असं एक चित्र तयार केलं जात आहे. नेमका याचा फायदा कोणाला भेटणार आहे?
कुठेतरी संभाजी महाराज, संभाजी राजे हे महायुतीच्या बाजूनी जात आहेत की काय असं चित्र निर्माण केलं जात आहे आणि म्हणूनच महाविकास आघाडी शाहू महाराजांना एक सॉफ्ट कॉर्नर तर संभाजी राजेंवरती कठोर टीका करण्याची भूमिका घेते. म्हणजेच छत्रपतींच्या घरामध्ये पिता पुत्रांमध्ये वाद निर्माण करण्याचा हा प्रश्न महाविकास आघाडी आणि महायुतीच्या राजकारणामध्ये तयार होतोय. खरं तर यामुळे मराठा समाजामध्ये असेल किंवा इतर सगळ्या समाजांमध्ये एक गोंधळ निर्माण करण्याचं काम हे दोन्हीही महायुती आणि महाविकास आघाडी गट करतायत. नेमकं यामागचा राजकीय फायदा कोणाला मिळणार आहे हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेलच, परंतु या दोघा पितापुत्रांमध्ये छत्रपतींच्या घरामध्ये वाद लावण्याचं पाप आत्ताची पेशवाई करत आहे का? आता पेशवाई म्हटल्यावरती फक्त ब्राह्मण किंवा भाजप येत नाही, तर पेशवाई ती सगळी आहे जे आज जातीनी कुणी असो, परंतु छत्रपतींच्या घरामध्ये वाद लावणारे हे पेशवेच म्हणावे लागतील. छत्रपतींच्या घरामध्ये वाद लावून स्वतःचा स्वार्थ साधणारे हे पेशवेच म्हणावं लागतील, अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. आणि आत्ताचे हे आधुनिक काळातील पेशवाई वाद लावणारी नेमकी कोणती आहे ही समाज शोधणार का, असाही प्रश्न आता निर्माण होत आहे. खरं तर आपण इथे पेशवे हा शब्दही वैचारिक बाजूनी मांडलेला आहे. खरं तर आता इथे कुठल्याही जातीचा व्यक्ती छत्रपतींवरती बोलायला जेव्हा जातो तेव्हा तो त्याच्या जातीय किंवा पुरोगामित्वाच्या चष्म्यातून बोलतोय की त्याच्या राजकीय लबाडीच्या चष्म्यातून बोलतोय, त्याच्या राजकीय स्वार्थाच्या चष्म्यातून बोलतोय, त्याच्या राजकीय लाचारीच्या चष्म्यातून बोलतोय का, हे सगळं तपासण्याची वेळ आता इथे आलेली आहे. एकूणच काय तर छत्रपतींच्या घरामध्ये भांडणं लावून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न या दोन्हीही गटांकडून आपल्याला सध्या तरी दिसून येतोय. हा व्हिडिओ जर मित्रांनो आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.